मित्र, महाराष्ट्र राज्याचे माजी ऊर्जामंत्री आदरणीय सुरेशजी नवले साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील.
केंद्रीय मंत्री मुरलीधरजी मोहोळ, तडफदार खासदार सुप्रियाताई सुळे, बाळासाहेब आनसकर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित असणाऱ्या बंधू आणि भगिनींनो, या महाआरोग्य शिबिराचं आयोजन अभूतपूर्व आणि अपूर्व अशा प्रकारचं Sunny Nimhan यांनी केलेलं आहे. हा पुण्यासाठी एक आरोग्याच्या दृष्टीने इतिहास निर्माण झालेला आहे आणि हा इतिहास निर्माण करण्याचं काम आमच्या Sunny Nimhan यांनी केलेलं आहे. आबांचं व्यक्तिमत्व अष्टावधानी आणि अष्टपैलुत्व यांनी भरलेलं होतं. आबांचा दृष्टिकोन हा अतिशय व्यापक होता आणि आबांच्याच पावलावर पाऊल टाकून Sunny Nimhan यांनी वाटचाल सुरू केलेली आहे. लोकां लोकांच्या आरोग्याचा विचार करून या आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. लोकसमूह हा सुदृढ असावा, बळकट असावा, हा दृष्टिकोन Sunny Nimhan यांचा आहे. समाज सुदृढ असेल तर विकास अधिक गतिमानतेने होऊ शकतो, यावर त्यांचा विश्वास आहे. कोण पुसे अशक्ताला, रोगी बराडीसी दिसे, कळा नाही कांती नाही युक्तिबुद्धी दुरावली. दुर्बलांच्या हातून काही घडू शकत नाही. घडवायचं असेल तर सबल लोक काय घडू शकतात. म्हणून कुरुक्षेत्रावरती जी भगवद्गीता सांगितली ती अर्जुनाला सांगितली, कारण श्रीकृष्णाचा विश्वास होता की हा सबळ आहे, हा काहीतरी करू शकेल. त्यामुळे हा समाज सुदृढ करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून Sunny Nimhan आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलेला आहे. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. असं म्हणतात की वडिलांचा वसा आणि वारसा हा समर्थ आणि सक्षमपणे चालवणारी त्यांची पिढी ही आवश्यक आहे. वडिलांचा वसा आणि वारसा समर्थपणे चालवणारे Sunny Nimhan हे सक्षम आणि समर्थ आहेत. आबांच्या सर्व बाजू त्यांनी उत्तम प्रकारे सांभाळलेल्या आहेत. आबांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांची वाटचाल आहे. आता फक्त एकाच गोष्टीची उणीव आहे, आबापर्यंत जायचं असेल तर जसं आम्ही कार्यसम्राट माजी आमदार म्हणून आबांचा उल्लेख करतो, तसा भावी आमदार म्हणून Sunny Nimhan यांचा उल्लेख करावा लागेल. आणि लोकांचे आशीर्वाद मिळाले तर महाराष्ट्र विधानसभेमध्ये निश्चितपणे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करून लोकांना सुदृढ आरोग्य देण्याचा प्रयत्न ते यानंतरही करत राहतील. वडिलांचा वसा वारसा समर्थपणे चालवणारे Sunny Nimhan हे आमचे स्नेही आहेत, कौटुंबिक स्नेही आहेत. त्यांच्या या वाटचालीस मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आजच्या महाआरोग्य शिबिराला भेट देण्यासाठी आलेल्या.